एका 44 वर्षीय महिलेच्या गर्भाशयाच्या स्नायूची तब्बल 6.7 किलो वजनाची गाठ काढण्याची शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे. अशा प्रकारची ही शस्त्रक्रिया जगात 11वी आणि भारतात तिसरी असल्याची माहिती डॉक्टर MJ Nagaonkar यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापुरातील एका 44 वर्षीय महिलेला गेल्या 8 महिन्यांपासून पोटात जडपणा जाणवायचा. शिवाय सूज आणि श्वास घेण्याचा त्रास होत असल्याच्या कारणावरून ती महिला मातृबल हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. CT scan केल्यानंतर त्या महिलेच्या गर्भाशयात एक मोठा ट्यूमर विकसित झाल्याचं आढळून आलं. Doctor MJ Nagaonkar, doctor Rupa Nagaonkar, doctor Nandan Nagaonkar, doctor Sayali Nagaonkar यांच्या टीमनं भूलतज्ज्ञ डॉक्टर शंकर आमनगी आणि डॉक्टर विश्वास जोशी यांच्या सहकार्यानं त्या महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया केली. त्यासाठी फिजिशियन रमेश कुर्ले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्या महिलेच्या गर्भाशयाच्या स्नायूंची मोठ्या आकाराची गाठ आतड्यावर, मूत्राशयावर आणि इतर अवयवांवर दाब आणत होती. पण वेळीच ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानं त्या महिलेचा जीव वाचला. गर्भाशयाच्या स्नायूची सुमारे 6 किलो 700 ग्रॅम वजनाची ही गाठ काढण्याची शस्त्रक्रिया जगातील 11वी तर महाराष्ट्रातील तिसरी शस्त्रक्रिया असल्याचा दावा डॉक्टर नागावकर यांनी केलाय. सध्या त्या महिलेची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.